पुसद तालुक्यात गांजा तस्करीला मोठा हादरा, पाच आरोपी अटकेत, लाखोंचा मुद्देमाल जप्त. अंमली पदार्थांविरोधात पोलिसांचा सर्जिकल स्ट्राईक, दोन वेगवेगळ्या कारवायांत मोठा खुलासा. पुसद नागपूर महामार्गावर गांजाचा सापळा, वाहन तपासणीत पोलिसांना मोठे यश. गोपनीय माहितीवरून छापा, गांजा विक्री करणारी टोळी उघडकीस. तरुणाईच्या नशेच्या गर्तेत ढकलणाऱ्यांना पोलिसांचा इशारा, एनडीपीएस कायद्याअंतर्गत कारवाई. जिल्ह्यात अंमली पदार्थांचा सुळसुळाट का? पोलिसांच्या कारवाईने खळबळ. सात लाखांहून अधिक किमतीचा गांजा जप्त, पुसद पोलिसांची धडाकेबाज कामगिरी. गांजा विक्रीचा काळा धंदा उघड, पुसद ग्रामीण हद्दीत मोठी कारवाई. नशेच्या जाळ्यात अडकन अडकवणाऱ्यांचा पर्दाफाश, पोलीस तपासाला वेग. अंमली पदार्थ तस्करांवर कडक कारवाई, जिल्ह्यात पोलिसांचा वचक वाढला. सत्ताशाही न्यूजचा इफेक्ट! गांजा तस्करी विरोधात पोलिसांची निर्णायक पावले. जिल्ह्यात गाजवणारी मोठी कारवाई, गांजा विक्री प्रकरणी दोन वेगवेगळ्या कारवायांमध्ये पाच आरोपी अटकेत, लाखोंचा मुद्देमाल जप्त. पुसद तालुक्यात गांजा विक्री विरोधात पोलिसांनी मोठी धडक कारवाई करत दोन वेगवेगळ्या ठिकाणी छापे टाकून एकूण पाच आरोपींना अटक केली आहे. या कारवाईत तब्बल दहा किलोंपेक्षा जास्त गांजा आणि इतर साहित्य असा एकूण सुमारे सात लाख सत्त्याण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही कारवाई चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखा पुसद आणि पुसद ग्रामीण पोलिसांच्या संयुक्त पथकाने केली. पहिल्या कारवाईत पुसद नागपूर महामार्गावर संशयास्पद वाहनाची तपासणी केली असता त्यामधनं मोठ्या प्रमाणात गांजा आढळून आला. आरोपींकडून गांजा विक्रीसाठी नेत असल्याची कबुली मिळाल्यानंतर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत संबंधित आरोपींना ताब्यात घेतले. दुसऱ्या कारवाईत पुसद ग्रामीण हद्दीत गोपनीय माहितीच्या आधारे छापा टाकून गांजा साठवणूक आणि विक्री करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करण्यात आलाय. या दोनही कारवाईंमध्ये आरोपींविरोधात एनडीपीएस कायद्यान्वये गुन्हे दाखल करण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे. तर जिल्ह्यात अंमली पदार्थांविरोधात पोलिसांचा कडक इशारा असून अशा गैरकृत्यांना मुळापासून उखडून टाकण्याचा निर्धार असल्याचं पोलीस प्रशासनाने स्पष्ट केलंय. सत्ताशाही न्यूज या प्रकरणावर सातत्याने लक्ष ठेवून आहे. प्रतिनिधी मोहन पवार, पुसद. आपले हक्क अधिकार मिळवून देण्यासाठी सत्ताशाही.
पीडिताच्या न्यायासाठी सत्ताशाही.
भ्रष्टाचार उघड करणार सत्ताशाही.
लोकांच्या कल्याणासाठी सत्ताशाही.
लोकजागृतीचे माध्यम सत्ताशाही.
लोकशाही टिकविण्यासाठी लढाई म्हणजे सत्ताशाही.
शासन प्रशासनाला कर्तव्याची जाणीव करून देणार सत्ताशाही.
चालू घडामोडीचे अपडेट मिळवण्यासाठी.
सत्ताशाहीच्या यूट्यूब चॅनलला.
आजच सबस्क्राईब करा.